आहे ती सोलापूरमधून. सोलापुरात पूरग्रस्तांना अखेर मदत सुरू झाली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दहा हजारांची मदत होणार आहे. तांदूळ, गहू देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. नुकसान झालेल्या घरांचे पंचनामेही लवकरच पूर्ण होणार आहेत. सोलापूरला यंदा पावसाचा जोरदार फटका बसलेला आहे. सोलापूरमधल्या पूरस्थितीमुळे नुकसान झालेल्यांना आता मदत लवकरच मिळणार आहे. ती मदत सुरू झालेली आहे. गहू, तांदूळ देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. तसंच पंचनामे सुद्धा लवकरच पूर्ण होणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यातही दहा हजार जमा होणार आहेत.
आता रात्री दहा वाजेपर्यंत माझे सगळे घरा ज्या घरमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे सगळे घरांचे पंचनामे आज रात्री दहा वाजेपर्यंत संपतील आणि बुधवारीपर्यंत हे सगळे लोकांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये शासनमार्फत ते जाणे सुरू होईल. दहा हजार रुपयाचे त्यांना मदत मिळेल. शासनची जी शासनच्या योजना आहे तो त्यासाठी जे पंचनामे करायचे होते घरांचे नुकसानचे पंचनामे तो आम्ही आज रात्री संपवणार. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण सुरू करणार. आम्ही फील्ड यंत्रणाला स्पष्ट सूचना दिली आहे की जे त्यांचे बाकी साहित्य वाहून गेले आहे, मोटरी वोटरी जे पण असते त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेऊ आणि विशेष बाब म्हणून आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवू ते मंजुरी मंजूर करण्यासाठी.